नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा नगरपालिकेच्या स्वच्छता विभागात स्वच्छ भारत अभियान अंतर्गत चार घनकचरा आणि ओला कचरा वाहून नेणारी वाहने, एक ट्रॅक्टर, एक जेसीबी मशीन आणि एक फॉगिंग वाहन असं सुमारे एकोणनव्वद पॉईंट सहासष्ट लाखाचा तोफा दाखल झाला असून आज या सर्व वाहनांची नगराध्यक्ष, नगरसेवक, मुख्याधिकारी, इतर नगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीत वाहनांची पूजा करून कार्याला चालना देण्यात आली. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत केंद्र सरकारच्या पर्यावरण संवर्धन व नागरी स्वच्छता यासाठी दोन कोटींचा निधी दोन हजार सतरा दोन हजार अठरामध्ये मंजूर केला होता. त्याला मुख्याधिकारी शिवानंद भोसले यांनी चालना देऊन अभियानाला गती दिली. मुख्याधिकारी भोसले सदलगा नगरपालिकेत मुख्याधिकारी पदावर रुजू झाल्यानंतर एक वर्षाच्या आतच संबंधित कागदपत्रांची वेळेत पूर्तता करून या अभियानाअंतर्गत शहरातून घराघरातील घनकचरा व ओला कचरा स्वतंत्रपणे साठवून नगरपालिकेची वाहने आल्यानंतर स्वच्छता कर्मचाऱ्यांना घन आणि ओला कचरा स्वतंत्रपणे देण्याचे आवाहन करत गोळा करण्यासाठी आज आणखी चार वाहने ताफ्यात समाविष्ट केली. डास आणि कीटक निर्मूलनासाठी फॉगिंग मशीनही आणले. कचरा डेपोमध्ये हा कचरा रिसायकलिंग करण्यासाठी जेसीबी, ट्रॅक्टर असे सुमारे एकोणनव्वद पॉईंट सहासष्ट लाखाची यंत्रोपकरणे सदलगा स्वच्छता विभागात उपलब्ध करण्यात आली. सदलगा नगरपालिकेच्या हद्दीतील मोरारजी देसाई वस्ती शाळेजवळ सदलगा, एकसंबा आणि जनवाड गावातील घनकचरा व्यवस्थापनासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून जागा उपलब्ध करून देण्यात आली असून तिथे सदलगातील गोळा केलेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावून त्यापासून खत निर्मिती प्रकल्प उभा केला आहे, अशी माहिती मुख्याधिकारी शिवानंद भोसले आणि नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले यांनी दिली. मुख्याधिकारी भोसले म्हणाले, स्वच्छ भारत अभियान एक मध्ये ही वाहने खरेदी करून घनकचरा, ओला कचरा एकत्रित करून त्याची योग्य विल्हेवाट लावणे हे मोठं काम यशस्वीपणे राबवून रितसर त्याचा अहवाल सादर केल्यानंतर स्वच्छ भारत अभियान दोनसाठी केंद्र सरकारकडून दुसऱ्या टप्प्यातील निधी मागण्यासाठी आपल्याला संधी मिळेल आणि केंद्र सरकारलाही अभियान एक नेटकेपणाने राबवल्याचा अहवाल मिळाल्यामुळे निधी देण्याची व्यवस्था करावी लागणार, अशी माहिती मुख्याधिकारी शिवानंद भोसले यांनी दिली. एक जेसीबी, चार घनकच चार कचरा संकलन करण्याची वाहने, एक जेसीबी मशीन, एक फॉगिंग मशीन अशा नवीन वाहन ताफ्याची पूजा करण्यासाठी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, संतोष नवले, मुख्याधिकारी शिवानंद भोसले, साबण्णा पुजारी, लहू मधाळे, रवी गोसावी, विजय कोकणे, एम एल सेशम, अताउल्ला मुजावर, आनंद पाटील, दरेपा हवलदार, प्रशांत करंगळे, हेमंत शिंगे, उदय बदनिकाई, अभिनंदन पाटील, अझरुद्दीन शेखजी, विजय पाटील, राजू अमृत समनावर, सुनील नंदे, संजू गुडे, सदलगा नगरपालिका कर्मचारी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.